Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दै.नाशिक लोकल युगांतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अंकाचं प्रकाशन मोठ्या दिमाखात करण्यात आलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अंकाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार निरंजन टकले, माजी न्यायाधीश अनिल वैद्य, राज्य न्यूज चोवीसचे संपादक अशोक पांडे, सौ पांडे, तिरंगाचे संपादक सुरेश निकुंभ, विशेष अंकाचे संपादक सतीश रुपवते यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ विचारवंत पत्रकार निरंजन टकले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज एक मला म्हणजे आनंद हा झालेला आहे खरा की अनिल वैद्य सरांना मी पहिल्यांदा भेटलो आणि आत्तापर्यंत आम्ही फोनवरच दरवेळेला बोलायचो. आणि त्याचं कारण असं होतं की जज लोयांच्या खुनाची बातमी मी केली होती, ते सगळे इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरी मी त्यावेळेला केलेली होती आणि न्यायमूर्ती लोयांबरोबर अनिल वैद्य सरांनी काही वर्ष हे एकत्र न्यायमूर्ती म्हणून काम केलेलं होतं. त्यामुळे मला ती एक ते कुतूहल कायम होतं की आपल्याला कधी भेटता येऊ शकेल, तर तो आज योग यांच्यामुळे आला, सतीश रुपवतेंमुळे. त्याचा खरं तर मनापासून आनंद होतोय. दुसरं, या निमित्ताने मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक खूप वेगळी गोष्ट सांगायला मिळेल. याचं कारण म्हणजे मी जरी शोधपत्रकार असलो, इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट असलो, तरी माझा हा ठाम विश्वास होता आणि आहे आजही की इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम हे फक्त राजकारण किंवा गुन्हेगारी याच्याबद्दल नसतं, तर शोधपत्रकारिता कल्चर टू ॲग्रिकल्चर प्रत्येक क्षेत्रामध्ये शोधपत्रकारिता करता येते. आणि म्हणून जसं मगाशी अविनाश म्हटले की ती गांधीजींच्या मार्गावरची यात्रा मी केली होती, तर ती सुद्धा माझ्या मनाने ती एक इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरी होती. कारण दोन हजार चौदाला गांधीजींच्या खुन्याचं कौतुक करणारं सरकार देशामध्ये आलेलं होतं आणि मग दोन हजार पंधराला ज्यावेळेला गांधीजी भारतात परत आल्यानंतर शंभर वर्षा ते भारतभर फिरले आणि त्याला दोन हजार पंधराला शंभर वर्ष होणार होती. त्यामुळे मला हे शोधावं असं वाटलं की शंभर वर्षानंतर भारत गांधीजींबद्दल काय विचार करतो.
आपलं मनोगत व्यक्त करताना निरंजन टकले यांनी सांगितलं की संविधान आपला आत्मा आहे, तो बदलण्याचं काम जातीवादी सरकार करीत आहे, तरी आपण सावधगिरीने या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी न्यायाधीश अनिल वैद्य होते. यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना संविधानातील काही पैलू उलगडून सांगितले.
त्यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सतीश रुपवते ह्या अत्यंत प्रामाणिक, कष्टकरी आणि आताच उल्लेख केल्याप्रमाणे कट्टर आंबेडकरवादी संपादकांनी, पत्रकारांनी जो हा विशेषांक प्रकाशित केला त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. निरंजन टकले साहेबांनी अत्यंत गंभीर असा इशारा आपल्या सर्वांना दिला आहे, मन सुन्न झालं.
आपण सर्वांनी असाच गंभीरपणे त्या त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या विचाराचा विचार केला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. संविधान बदलवण्यासाठी त्यांनी काय आर्यावर्त हे नाव देशाला ठेवण्याचा काय संविधानामध्ये उल्लेख केला. तर मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट सांगून मी दोन शब्द पुढे सांगतो या विषयावर, की ज्यावेळी बाबर हा देशामध्ये आपल्या भारतावर स्वारी करून आला त्यावेळी हिंदू राजा राणा संग होता आणि या दोघांचं जेव्हा युद्ध होतं तेव्हा युद्धाचा असा नियम होता की रात्रीच्या वेळी युद्ध आपापल्या ठिकाणी थांबायचं. बाबर आपल्या एका डोंगरावर थांबला, राणा संग एका डोंगरावर थांबला. राणा संघाचं जे सैन्य होतं हे विविध जाती त्या लोकांचं होतं आणि ते लोक वेगवेगळे स्वयंपाक करायचे, वेगवेगळ्या चुली पेटवायचे. तेव्हा बाबरांनी त्याच्या सरदाराला विचारलं की सरदार, ये जो आग आग दिख रही है क्या है? तर सरदारांनी बाबरला सांगितलं की ये हिंदू राजा का सैनिक है और ये अलग अलग जाति के लोग अलग अलग जगह खाना पकाते हैं.
यावेळी अंजनी चोवीसचे संपादक यांनीही कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. बाळासाहेब पाठक, राजू देसले, नितीन रोटे पाटील, विजय बोरुडे, दत्तू बोडके, आदेश पगारे, लक्ष्मीताई ताठे, अविनाश शिंदे, फहीम शेख, नामदेवराव गायकवाड यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देण्यात आला. अविनाश शिंदे, आदेश पगारे यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अविनाश आहेर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सतीश रुपवते यांनी मानले.
मिला यहाँ पर विशेष तौर से नासिक में बुला करके नासिक लोकल की टीम की तरफ से जो ये एक मौका मिला है बोलने का, खासकर मैं इस मौके पे ये कहना चाहूँगा कि देखिए, देश में एक सौ चालीस करोड़ की आबादी के बाद में अगर युग पुरुष युग पुरुष कोई है तो वो मात्र एक बाबा। इनकी तरफ से ये जो इनका एक नासिक लोकल का जो एक जो इनका ये जो मैगजीन है, लगातार कई वर्षों से करने के बाद में एक ये उपलब्धि ही कही जाएगी कि इस विशेष मौके पर वो इस तरह की मैगजीन को इस तरह से प्रसारित करते हैं, यहाँ पर लोगों के बीच में डिस्ट्रीब्यूट करते हैं. मेरी तरफ से सतीश रूपते और इनकी पूरी टीम को इस मैगजीन और इस विशेष दिन को और भी खास बनाने के लिए इस मैगजीन के माध्यम से इनको विशेष बधाइयाँ और उम्मीद करता हूँ कि भविष्य में इस तरह से ये और भी अच्छे काम करते रहेंगे और इस तरह से जो कि हमारे भारत के जो भारत रत्न जो हैं और और भी जो कई लोग हमारे जिन्होंने हमारे देश में कई ऐसे बड़ी बड़ी उपलब्धियां हासिल की हैं, उनको अपने मैगजीन के माध्यम से सदैव जीवित रखने का कार्य करेंगे. जय हिंद.
जगामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय खेळ हा फुटबॉल आहे, तर आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय खेळ खेळ हा क्रिकेट आहे. जसं अविनाश भाई बोलले की पांडे सरांनी आल्या आल्या वन डे मॅच मारली, आता I P L T twenty चालू आहे. जगामध्ये फुटबॉल लोकप्रिय आहे तर आपल्या देशामध्ये क्रिकेट लोकप्रिय आहे. सर्वात पहिले क्रिकेटमध्ये जेव्हा तीन विकेट घेतल्या जातात त्याला हॅट्रिक म्हटलं जातं. हॅट्रिक ही खूप कौतुकाची, अभिमानाची आणि गौरवाची बाब असते. पहिल्या वर्षी आम्ही I P S Sachin Patil यांच्या हस्ते नाशिक लोकल अंकाचं उद्घाटन केलं. सेकंड इयर मुंबईचेच पत्रकार विलास आठवले, किरण नाईक होते. आणि आज या मान्यवर उपस्थितांच्या उपस्थितांच्या व्यासपीठात आज तिसऱ्या अंकाचं प्रकाशन होत आहे. सतीश रुपवतेंनी हॅट्रिक कंप्लीट केलेली आहे. त्याच्यानंतर क्रिकेटमध्ये जेवढं महत्त्व हॅट्रिकला असतं तेवढंच प्रेक्षकांना, जसे तुम्ही इथं प्रेक्षक आहात त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट असेल क्रिकेटमध्ये, मग टी ट्वेंटी असो, वन डे असो की टेस्ट मॅच असो, त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट फोर आणि सिक्स, चौका आणि छक्कामध्ये याच्यात असतो. चौका छक्का मारला की टाळ टाळ्या आणि शिट्ट्या या पडतातच. मला छत्रपती दैवत छत्रपती शिवराय महामानव महा मानव महापुरुष बाबासाहेब आंबेडकर यांचं पूजन चालू असताना एक पांडे सरांचा सॉरी वैद्य सरांचा बारीक आवाज आला. वैद्य सर म्हणाले का पुढच्या वेळेला ह्या अगरबत्त्या इथं लावू नको.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बंटी आढाव, संजय परमार, नितीन सातपुते, संजय तांबे, नूर सय्यद, गुलाब मनियार, सचिन गायकवाड, मोहसिन पठाण, हेमंत काळमेघ, सुरेश पवार यांनी केला. या कार्यक्रमाचं थेट प्रसारण बौद्धिक वृक्ष या चॅनलनं केलं. News bureau, Daksh police news, Nashik.